राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दिलजमाईचा विषय बोलले, नेमकं कसं पाहता याकडे?
अरे तर संजय राऊतकडे कुठं दिलंय? दिल जमाई करायला दिल लागतो आणि त्यासाठी पुढं एक पाऊल पुढं करावं लागतं. प्रेमात पडण्यासारखा प्रकार नाही आहे तो. त्यासाठी बोलणी करावी लागते, जाऊन भेटावं लागतं किंवा एकमेकात त्यांच्याशी भेट घ्यावी लागते. हे फक्त न्यूज देण्यापुरतं मर्यादित आहेत आणि यांचे कुठेही युती होणार नाही. यांना युती होऊ नये हेच संजय राऊतचे प्रयत्न आहेत.
रुपाली चाकणकर यांनी काही तक्रारींना चिल्लर असं म्हटलं गेलेलं आहे, त्याच्यावर त्या ट्रोल होत आहेत सगळे.
नाही, कोणतीही तक्रार असेल त्याला चिल्लर समजता कामा नये. मला वाटतं त्याला गांभीर्याने घेतलं पाहिजे.
तुम्ही देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली होती, मात्र त्याच प्रकरणावरून आता असं चर्चा सुरू झाली आहे की ते प्रकरण मॅनेज झालंय, वेगवेगळ्या प्रकारे चर्चा होतात.
असं कोणतंही प्रकरण मॅनेज होत नसतं आणि त्याच्यावर सगळा महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष आहे, म्हणून अशा प्रकरणामध्ये कोणी मॅनेज होत नाही आणि होणार नाही.
मात्र बीड जिल्ह्यातली जी काही गुन्हेगारी आहे ती थांबायचं नावच घेत नाही. कालची देखील घटना आपण पाहतो, चोरावरती एका दरोडेखोराचा देखील गोळीबारामध्ये मृत्यू झाला. मात्र आपण जर खून, दरोडे, मारामारी या जर घटना बघितल्या तर बीड जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात घडत आहे, त्या थांबायचं नाव घेत नाही.
बीड जिल्ह्यामध्ये अशा ज्या घटना घडतात त्यामुळे बीड जिल्ह्याचं नाव हे बदनाम होतंय. हे बीड जिल्ह्यासाठी विकासासाठी योग्य नाहीये. परंतु एक बाब निश्चित सांगावीशी वाटते की या ठिकाणचे SP Navneet जे आहेत ते अत्यंत चांगलं काम करतात. त्यांनी जे काही माझ्याकडे जी काही माहिती दिलेली ती जर पाहिली तर कधी नव्हे तेवढ्या कारवाया मला वाटतं पोलीस अधीक्षकांनी केलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम सगळीकडे जाणवतोय. दर शनिवारी त्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी घेण्यासाठी आणि सोडवण्यासाठी कक्ष त्यांनी स्थापन केला आहे. SP ऑफिसमध्ये जे स्वतः त्या ठिकाणी बसतात ते 4 ते 6 ते स्वतःच बसलेले असतात. जो कोणी तो त्यांच्याकडे तक्रार द्यायची तर त्यांनी तक्रार द्यावी, म्हणून एक पारदर्शकता आलेली आणि गुन्हेगाराचं जे भय होतं ते कमी करण्याचं काम पोलीस निश्चित करतायत. त्यांना आपण सर्वांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे.
Thank you.